तर मंडळी, आजची कथा आहे विश्वासाचं ओझं. सकाळचे 6 वाजले होते. आई स्वयंपाकघरात डब्बा भरत होती आणि बाबा पेपर वाचत बसले होते. समोर आरसा लावून उभी होती स्नेहा, कॉलेजला जाणारी साधीशी मुलगी. आई म्हणाली, मोबाईल चार्ज आहे ना? वेळेवर कॉल कर, थेट कॉलेजला जा. स्नेहाने हसत मान हलवली. ती बाहेर पडली, पण कॉलेजच्या दिशेने नव्हे बरं का. आई-बाबांचा तिच्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी तिला मोबाईल दिला, स्वातंत्र्य दिलं, कॉलेजला दूर पाठवलं, कारण त्यांना वाटत होतं आपली मुलगी समजूतदार आहे. कॉलेजमध्ये स्नेहाला एक मुलगा भेटला. हळूहळू मैत्री झाली, बोलणं वाढलं आणि मोबाईलचं जग खूप मोठं वाटायला लागलं. आई-बाबांना खोटं सांगणं सुरू झालं. लेक्चर जास्त आहेत, ग्रुप स्टडी आहे, प्रोजेक्ट आहे. सुरुवातीला सगळं ठीक वाटत होतं, पण खोट्याचं ओझं वाढत गेलं. एक दिवस कॉलेजमधून फोन आला. स्नेहा गेल्या आठवडाभर कॉलेजलाच येत नव्हती. आईच्या हातून फोन खाली पडला. बाबा काहीच बोलले नाहीत, फक्त खुर्चीत बसून राहिले. संध्याकाळी स्नेहा घरी आली. आईने एकच प्रश्न विचारला, आमचा विश्वास एवढा स्वस्त होता का? त्या प्रश्नाने स्नेहा कोसळली. तिला जाणवलं, प्रेम चुकलं नव्हतं, पण आई-बाबांचा विश्वास फसवणं ही सगळ्यात मोठी चूक होती. ही कथा कोणावर बोट दाखवण्यासारखी नाही बरं का. प्रेम चुकीचं नाही, मैत्री चुकीची नाही, आकर्षण होणं नैसर्गिक आहे. पण माझं एवढंच सांगणं आहे, आई वडिलांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला स्वातंत्र्य दिलं ना, त्यांनी दिलेला विश्वासाला तडा देऊ नका. खोटं बोलून, लपवून, फसवून मिळालेली गोष्टी शेवटी दुःखच देतात. आयुष्यात प्रेम येणारच आहे, योग्य वेळ, योग्य माणूस भेटणारच आहे, पण आईबापाचं मन दुखवू नका, त्यांचा विश्वास तोडून नाही. आता शेवटचा विचार बघा या कथेचा काय सांगतोय. आज तुम्ही जे निर्णय घेता ना, त्याची किंमत कधी कधी तुमच्या आईबाबांच्या अश्रूंनी मोजलेली असते. ती व्यर्थ जाऊ देऊ नका. तर मित्रांनो, ही कथा सांगण्यामागचा एवढाच उद्देश आहे की म्हणजे अशा काही व्यक्ती आहेत, म्हणजे मुलं मुली आहेत की कॉलेजच्या नावाखाली दुसरीकडेच भटकंती करतात. म्हणजे आपल्या आईबापाचा विश्वास तोडू नका, सगळ्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात मिळणारच आहेत.
हो, म्हणजे असं तुम्ही म्हणत असाल की आता प्रेम करणं चुकीचं, प्रेम करणं चुकीचं नाही, ते नैसर्गिकरित्या होऊ शकतं, परंतु त्यालाही काळ, वेळ, मर्यादा असतात, एवढंच सांगणं आहे. आणि ही गोष्ट मी मला एक मैत्रिणीचा मेसेजवरून मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. तर प्लीज असं काही चुकीचं पाऊल उचलू नका आणि जे काही असेल तुमच्या आई वडिलांच्या संमतीने होऊ द्या, एवढंच सांगणं आहे. याच कथेचा मेसेज मी तुम्हाला असा पोचवणार होते. तर कशी वाटली आजची कथा नक्की सांगा आणि या कथेतून तुम्हाला काही घेण्यासारखं असेल तरीही मला भारीच वाटेल की माझे कथेमधून तुम्हाला काहीसा थोडासा फायदा झाला, तुम्हाला समजलं की कसं आहे कसं नाही. तर चला, आज एवढीच कथा, उद्या भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत बाय, टेक केअर.